अहिल्यानगर शहरातून एक अतिशय गंभीर आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. आज अठरा डिसेंबर रोजी अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी मिळाल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयाला ईमेलद्वारे बॉम्बस्फोटची धमकी देण्यात आली आहे. हा मेल आज दुपारच्या सुमारास प्राप्त झाल्याची माहिती समोर आली आहे. धमकीची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तातडीने सतर्क झाले असून बॉम्ब शोध व नाशक पथक जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना एकत्र करून त्यानंतर कार्यालयाच्या बाहेर सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. सध्या धमकीचा मेल तांत्रिक पद्धतीने तपासला जात असून सायबर पथक आणि पोलीस यंत्रणा याचा सखोल तपास करत आहेत. परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणावर पोलीस प्रशासनाची नजर असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, A T V news, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.